नमस्कार मित्रांनो, मी अशोक कबनूरकर बोलतोय. मी तुमच्यासमोर एक बोधकथा सांगणार आहे. मित्रांनो, दोघं भाऊ होते, एक मोठा भाऊ, एक छोटा भाऊ. मोठा भाऊ कष्ट करायचा, मेहनत करायचा, नोकर चाकर होते, पण छोटा भाऊ आळशी होता. एके दिवशी बापाला तो म्हणायला लागला, बाबा 2 हिस्से करा, अर्धा हिस्सा मला द्या. बाप म्हणायला लागले, नको बाळा, तू एकत्र राहा. नाही नाही, मला अर्धा हिस्सा पाहिजेच. बापानं त्याला अर्धा हिस्सा दिला. त्या छोट्या आळशा मुलानं अर्धा हिस्सा इकून टाकून देऊन पैसे घेऊन बाहेरल्या दिवशी गेला. बाहेर जाऊन आईस करू लागला. मित्रमंडळी जमले, दारू पिणं, खाणं पिणं. एक दिवस पैसा संपला. पैसा संपल्यानंतर त्याचे खटकन डोळे उघडले, आता आपण काय करायचं? आणि त्या देशात दुष्काळ पडला, उपासमार होऊ लागली. तो एका माणसाकडे गेला, काही करा पण मला नोकर ठेवा. त्या माणसाने त्याला शेतात डुकरं वळण्यासाठी ठेवलं आणि वेळेला त्याला जेवण मिळत नव्हतं. त्याच्या मनात आलं की हे आपण डुकरं जे अन्न खातात सडलेलं ते आपण खावावं की काय इच्छा झाली आणि त्याला पश्चाताप झाला. त्यानं विचार केलं की माझ्या बापाच्या घरी नोकर चाकर राहतात, रेलचेल होते, चांगलं जेवण मिळते, इथं तर काही मिळत नाही. आता आपण बापाकडे जायचं, पश्चाताप करायचं आणि बापाला सांगायचं की बाबा मी पापी आहे, मला फक्त नोकर ठेवा. आणि तो मुलगा बऱ्याच दिवसानंतर बापाकडे गेला. बापाकडे जाण्याबरोबर दोघं गळाभेट झाली. बापानं त्यांना भेटलं, त्यांना मुलानं बापाला भेटलं आणि मुलानं म्हटलं, बाबा मला तुम्ही क्षमा करा, मी पापी आहे, मी वाईट सगळं केलेलं आहे, मला फक्त नोकर ठेवा आणि 2 टाईमचं जेवण द्या. बापाला दया आली. बापानं त्याला कपडे घेतलं, बूट घेतलं, कोकरं आणून कापलं, 4 मित्रमंडळी आणून जेवायला दिलं, गाणे सुरू केले. तेवढ्यात तो मोठा भाऊ बाहेरून येत होता आणि एका नोकराला विचारलं, अरे आमच्या घरी काय चाललंय? काय नाही म्हणले, तुमचा छोटा भाऊ आलाय, सत्कार करायला म्हणे. रागा रागानं तो मोठा भाऊ बापाकडे गेला आणि म्हणायला लागला, बाबा हे काय केलं तुम्ही केलं? मी तुमची सेवा केली, मेहनत केलं, तर माझा तुम्ही सत्कार केलो नाही, काहीच केलो नाही, जेवण दिलो नाही, आणि याचं काय सत्कार करत आहात? त्यावेळेस बाप म्हणायला लागला, बाळा ही जी संपत्ती तुझी जी आहे ते सगळी तुझीच आहे, माझी नाही, माझ्या छोट्या मुलाची नाही. आम्ही काम करतो, फक्त खातो. आणि हा मुलगा हरवलेला होता तो सापडला, मेला होता तो जिवंत झाला, म्हणून ह्याचा आम्ही सत्कार करत आहोत, याचं आम्ही कौतुक करत आहोत. बोलण्याचा तात्पर्य म्हणजे एकमेकाला बापलेक असतील, कोणीही असतील, क्षमा केलं पाहिजे, त्याच्यावर प्रीती केलं पाहिजे, प्रेम केलं पाहिजे आणि योग्य न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.